यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी हा पहिला प्रयोग आयुष्य नांगरतानाचा केला होता. आयुष्य नांगरताना हे दीर्घ चिंतनशील कृषी जीवनाचा आविष्कार आहे. हेमंतकुमार कांबळे यांनी लिहिलेलं हे चिंतनशील काव्य आहे. त्या काव्याचा इंद्रजित भालेराव, कपिल बोरुंडिया, विठ्ठल वाघ वगैरे मान्यवरांच्या काव्याचा आधार मी या एकपात्री नाट्यप्रयोगासाठी घेतला आहे. पण हे 102 प्रयोग करताना मला थोडंसं भरून येत आहे. माझी पत्नी म्हणजे मी सर्वांगिणी म्हणतो त्या अर्थानं माझी सर्वांगिणी सुनंदा भोवरे उपस्थित आहे. मी तिला या ठिकाणी पाचारण करतो.
सुनंदाताई यांनी सुद्धा मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि दोघांचा सपत्नीक सत्कार म्हणजे विलास भोवरे यांचा सपत्नीक सत्कार स्वागताध्यक्ष प्रसेनजित पाटील हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुष्पगुच्छ, शाल, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पथनाट्यकार, कवी आणि कार्यकर्ते आदरणीय विलास भोवरे सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. आपल्या समारोपीय सत्रात दोन कार्य. धन्यवाद सर, धन्यवाद. आमच्या वहिनी आदरणीय पुष्पाताई भोजने यांनी सुद्धा मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. अशी मी त्यांना विनंती करतो. या या, हो हो, उद्या जोडे उद्या एकदा. हो हो हो, काय हरकत नाही. डावा उजवा काय नाही, आपण डावे खाऊ. हो, पुष्पगुच्छ घ्या. अरे क्या बात है, बहुत बढ़िया. अभयसिंह मारोडे यांचं फार मोठं
इंगळे हे कधी
सूरज.
जोशी लोकमतचे यांनी सुद्धा मंचावर येतील आणि सन्मान चिन्ह स्वीकारले स्वागत अध्यक्षाकडून. सुधीर वसतकार यांनी सुद्धा, पिंटू भाऊ यांनी सुद्धा मंचावर यावं आणि सन्मान चिन्ह स्वीकारावं.
ते राहू द्या ना गळ्यातच. अभय समोर. भाऊ, भाऊ.
सुधीर वसतकर यांनी सुद्धा मंचावर यावं. यांनी सुद्धा मंचावर यावं आणि सन्मान स्वीकारावा. पंकज वानखेडे या सर, वानखेडे सर. मारोडी कुटुंबाने या ठिकाणी यायचं आहे. विद्यासागर मधु बावलकर सरांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
तेलंगणा.
मधु बावलकर यांनी स्टेजवरच या ठिकाणी थांबायचं आहे. ॲडव्होकेट PK घाटे
आदिलाबाद.
यांनी कृपया मंचावर यावं. झालं का? यांनी मंचावर यावं आणि.